त्यामुळे ते.
स्वागत आहे अनुताई.
शिर्डीहून आहात का दादा तुम्ही? आता येते आवाज, इतक्या वेळ येत नव्हता, बारीक केलता मी. चैत्राली ताई नमस्कार. चैत्राली ताई, तुमचं पण चॅनल आहे का चैत्राली ताई? चैत्राली ताई, तुमचं जर चॅनल असेल तर कमेंट करा. कमेंटनुसार मी तुम्हाला सबस्क्राईब करते. बऱ्यापैकी पडला बरं का अनुताई, थोडा सडाका पडला पावसाचा. यायलाय का आता आवाज अनुताई? पाऊस पडून पण गेला आणि लगेच ऊन पण पडायला चालू झालं, परत वार. नाही गेले एकनाथ दादा, आता निघायचंय, थोडा पाऊस आलाय त्याच्यामुळे थांबलो. तुमच्या इकडे पडलं का पाऊस? प्रशांत दादा, अंबाजोगाईहून आहे मी. एकनाथ दादा, झाल्या का पेरण्या? काय म्हणते पाऊस तुमच्या इकडं? आमच्या इकडं नव्हतं, 8-10 दिवस झालं, तर आता छान पडलं बघा. नमस्कार साई दादा. KS Kishan दादा नमस्कार. अंबाजोगाईहून आहे. जय शिवराय वैजनाथ दादा. हो साई दादा, झाला आहे आहे. पडून गेला गौरव दादा पाऊस, तुमच्या इकडे येईल बघा आता. सोलापूर का? बर बर. हो ना, पेरणी झाली तसं पडलाच नव्हता आमच्या इकडं. यवतमाळला पण चालू आहे का? आमच्या इकडं थोडा पडला आणि लगेच बंद झालाय. बर बर वैजनाथ दादा, येईल तुमच्या इकडे, आता बंद झालाय आमच्या इकडचा.
लाईक केलं नसेल तर लाईक करा सगळ्या दादांनी आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. येईल, रात्रीपर्यंत येईल वैजनाथ दादा. हो, लाईक करा सगळ्यांनी. 5 नंबर लाईक केल्याबद्दल धन्यवाद दीपक दादा. दीपक दादा, थोडा पाऊस पडला आमच्या इकडं पण, तुम्ही पाठवून दिला. हो, आला थोडा, लगेच ऊन पण पडलं बघा. हो, येईल येईल. KS creation दादा, गुड इव्हनिंग. हो, पेरण्या झाल्यात आमच्या इकडे, सगळ्यांच्या झाल्यात पेरण्या. तुमच्या इतकी नाही वैजनाथ दादा, तुमच्या इतकी नाही आम्हाला शेती. आहे आमच्या पोटापुरती. श्री स्वामी समर्थ अनुताई. हो का, करील मी सबस्क्राईब KS दादा. कमेंट टाका तुम्ही आजच्या व्हिडिओ खाली कमेंट टाका, मी रिटर्न करील. धन्यवाद वैजनाथ दादा. तुमच्यासारखे भाऊ जर सपोर्ट कराय असले ना, नक्की जाईल.
हो दीपक दादा, तुम्ही म्हणाला ते खरं झालं. थोडा का होईना आला बरं का. आणि थोड्याचीच गरज पण होती ना, कारण आता उगवतं एवढ्यावर. चंद्रकांत दादा नमस्कार. चंद्रकांत दादा आलात का गावाकड? पाऊस आहे का चंद्रकांत दादा? बरं ठीक आहे वैजनाथ दादा, येत जा. धन्यवाद. आता जायचंय थोड्या वेळानं. भागवत दादा, 6 नंबर लाईक केल्याबद्दल धन्यवाद. हो, आता घरी जायचंच आहे, निघालतेच मी. थोडा पाऊस कमी झालाय आणि चिखल फार आहे, त्याच्यामुळे थोडं थांबलात. 17 वर्षाचे आहात का? बर बर. नाव पण माहीत नाही ना तुमचं, त्याच्यामुळे मग काय माहिती मला तरी मोठे आहेत का छोटे आहेत ते. तरी पण नाव जरी माहिती झालं का दादा म्हणण्यात चांगलं वाटतंय ना. बर बर. गणेश दादा, जय शिवराय. हो, आमच्या इकडं पण नव्हता बरं का चंद्रकांत दादा, आत्ताच थोडा पडला. चहा घ्या का अनुताई, आम्हाला तर खूप गरज आहे. सोयाबीन आहे दीपक दादा. 7 नंबर लाईक केल्याबद्दल धन्यवाद गणेश दादा. सोयाबीनला पाणी चालू केलं आहे, स्प्रिंकलर चालू आहे, पाणी 6. हो का, खूप छान आहे मग चंद्रकांत दादा तुमचं सोयाबीन. आमचं नाही, आणखीन उगवलंच नाही आमचं. धन्यवाद दीपक दादा. चहा पाणी झालं का दीपक दादा तुमचं? का शेतातच आहात?
अरे बापरे, भाऊसाहेब दादा चहा घेऊन आलात का? द्या, आम्हाला गरज आहे बरं का चहाची. हो हो, थंडी वाजायली आहे. तेवढा नाही पडला भाऊसाहेब दादा पाऊस, पण थोडाफार पडला. हो ना, पाठवला होतास. अरे बापरे, दीपक दादांनी पण चहा पाठवलाय, भरपूर झाला आता. आता चलत जायला एनर्जी येते एवढा चहा पिऊन बघा. धन्यवाद सगळ्यांचे. धन्यवाद. मी थांबवते ते लाईव्ह, आता घराकडे जायचंय. धन्यवाद सगळ्यांचे.